आज तीन जानेवारी क्रांतीज्योती स्त्री शिक्षणाची ज्यांनी मुहूर्तमेढ रोवली, समाजातील अस्पृश्यता, समाज सुधारणा, विविध जुन्या परंपरा रूढी ज्या समाजाच्या दृष्टीनं घातक होत्या त्या रूढींना प्रकर्षानं विरोध करून शिक्षणाच्या माध्यमातून स्त्रियांना उन्नत करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती, त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस साली सातारा जिल्ह्यातील आपल्या नायगाव या छोट्याशा गावी झाला. पूर्वीच्या काळी बघा, बाल विवाह म्हणजे लहानपणीच लग्न व्हायचे, त्या प्रथेनुसार सावित्रीबाई फुलेंचंही वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांचं ज्योतिराव फुले यांच्याशी लग्न झालं. ज्योतिराव फुले सुद्धा वय फारसं नव्हतं, तेरा वर्ष वय त्यांचं आणि सावित्रीबाईंचं वय नऊ वर्ष. लग्नानंतर या दाम्पत्यानं समाजामध्ये सूक्ष्म निरीक्षण केलं, अभ्यास केला. खरं तर बघा, जन्माला सगळेच येतात, प्रत्येक जण आपापला कार्यभार करत असतात, परंतु समाजासाठी विचार करणं आणि समाजासाठी सबंध जीवन कार्य करणं, समाज उन्नतीचं काम करणं हे काही थोडक्याच लोकांना जमतं. अशामध्ये सावित्रीबाई आणि महात्मा ज्योतिराव फुले यांचं नाव अग्रगण्य घेतलं जातं. लग्नानंतर महात्मा ज्योतिराव फुले यांनी ओळखलं की जर आपल्याला समाज सुधारायचा असेल, जे आपले लोक सुधारायचे असतील, तळागाळातील स्त्रियांना लोकांना जर उन्नती करायची असेल तर खरं यांना शिक्षण दिलं पाहिजे. म्हणून त्यांनी स्त्री शिक्षण किंवा स्त्री शिक्षणासाठी सुरुवात केली. त्यांना स्त्री शिक्षिका याची पहिल्यांदा उणीव भासली, गरज पडली, मग त्यांनी स्वतः सावित्रीबाईंना स्वतः शिकवलं, शिक्षण दिलं आणि नंतर स्त्री शिक्षणास सुरुवात केली. ज्यावेळी सावित्रीबाईंनी पहिल्यांदा शिक्षणाला सुरुवात केली त्यावेळी अवघ्या दोन तीनच मुली त्यांच्या शाळेमध्ये होत्या, परंतु काही महिन्यामध्येच चाळीस पंचेचाळीस याकडे संख्या गेली. आणि आपण सांगतोय किंवा बोलतोय एवढ्या सहजासहजी त्या गोष्टी झालेल्या नव्हत्या. बघा, त्या काळी फार संघर्ष, फार अडचणी आणि फार विरोधाला त्यांना सामोरे जावं लागलं. त्यावेळी जे समाजातील उच्चभ्रू लोक होती, समाजकंटक होते, त्यांचा स्त्री शिक्षणासाठी किंवा स्त्रीच्या शिक्षणासाठी ठाम प्रखरपणे असा विरोध होता आणि म्हणून त्यांनी या गोष्टीला विरोध केला आणि सावित्रीबाईंना त्रास दिला. अगदी घरापासून शाळेपर्यंत जाईपर्यंत त्यांना विविध प्रकारची बोलणी खावी लागत होती. अतिशय खालच्या पातळीची, हीन पातळीची त्यांना बोलणी व वागणूक दिली जात होती. शेण माती त्यांच्या अंगावरती टाकलं जायचं. सावित्रीबाई जाताना एक साडी नेसून जायच्या आणि एक पिशवीतून घेऊन जायच्या की घाण किंवा खराब जे त्यांच्यावरती केर कचरा किंवा शेण माती टाकलेली आहे ती साडी त्या शाळेमध्ये गेल्यानंतर त्या बदलायच्या. अशा परिस्थितीमध्ये त्याने त्या काळी महिलांना, मुलींना शिक्षण दिलं आणि असं करत करत अल्पावधीतच त्यांनी जवळजवळ चार वर्षामध्येच मुलींच्या किंवा स्त्रियांच्यासाठी सतरा शाळा स्थापन केल्या. अशा प्रकारे शिक्षणाचं महान कार्य त्या काळी समाजकंटकाकडून, समाजातून प्रत्येक स्तरातून मोठ्या प्रमाणामध्ये विरोध असताना स्त्रीच्या शिक्षणासाठी खऱ्या अर्थानं त्या माऊलीनं काम केलं. फक्त स्त्री शिक्षणासाठी नाही तर समाजामध्ये असणाऱ्या अनेक जाती रूढी परंपरा होत्या, बालविवाह त्यावेळी केले जायचे, त्यालाही विरोध केला. पतीच्या निधनानंतर सती जाणं किंवा केशवपन करणं महिलांच्या वरती अन्यायकारक घटना होत होत्या, त्यालाही त्यांनी विरोध केला. त्याचबरोबर विधवा विवाह, आंतरजाती विवाह अशा प्रकारच्या गोष्टींना त्यांनी प्राधान्य दिलं. समाजामध्ये असणारी जी दरी होती, जाती व्यवस्था होती, ही ही दूर करण्याचं काम केलं. अशा या महान माऊलीनं आपले पती यांच्या समवेत खांद्याला खांदा लावून अतिशय प्रभावीपणे संघर्षातून आपलं जीवन काढत असताना समाजाची प्रगती केली. अगदी त्यांना या शाळा निर्माण करत असताना किंवा यासाठी जो खर्च आहे तो त्यावेळी निधी कुठ निधी कुठून येणार किंवा खर्च पैसे कुठून उपलब्ध होणार त्यांना, अशा परिस्थितीमध्ये एक वेळ त्यांनी स्वतःचे दागिने, स्वतःचे अलंकार हे गहाण टाकले होते, काही वेळ ते मोडले सुद्धा आणि या स्त्रियांच्या शिक्षणासाठी त्यांनी काय केलेलं होतं, सातत्य ठेवले होतं. अशा प्रकारे मुलींनो आज त्या माऊलीमुळं आज आपण सर्वजण किंवा मुली ज्या आहेत त्या स्वावलंबी आणि स्वाभिमानाने शिक्षण घेत आहोत. आपण पाहतो आहोत की त्याचमुळं अनेक पदावरती किंवा उच्चभ्रू ठिकाणी महिला काम करत आहेत. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून समाजामध्ये अगदी बरोबरीने त्या काम करत आहेत. त्याचं पूर्णपणे सर्व श्रेय हे या माऊलीला जातं. म्हणून अशा या माऊलीला कोटी कोटी प्रणाम. आपण आपल्या विद्यालयामध्ये त्यांची जयंती साजरी करत आहोत, त्यांच्या प्रतिमेचं पूजन करत आहोत. तरी सर्व आपल्या सहकारी शिक्षकांना माझी विनंती आहे, खास करून महिला वर्ग सर्वांनी कृपया स्टेजवरती यायचं आहे.
आज आपल्या विद्यालयामध्ये सावित्रीबाई फुलेंचा हा जयंती दिवस आपण साजरा करतोय. तर दररोजच आपल्या ध्यानधारणेसाठी वेळात वेळ काढून आपल्या शाळेमध्ये दररोज येणाऱ्या आपल्या कमल कमल थोरात आणि कोण थोरात या महिला आपल्यासाठी सर्व मुलांना ध्यानाचं महत्त्व कळावं, एकाग्रता वाढावी यासाठी दररोज येतात. तर त्यांच्या शुभ हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. ज्ञान नाही विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयाच मानव म्हणावे का, असं म्हणणारे आपल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले अत्यंत धाडसी होत्या. आता मी बघितलं की समोर बसलेल्या कितीतरी मुली किंवा मुलं ग्राउंडवर जी बसलेत आणि बसल्यानंतर काय बाबा एखादं भाषण असू दे किंवा काही असू दे, तुम्ही काय करता, खाली जी ग्राउंडवर माती आहे त्याच्या असताना त्यांना या सुविधा नसायच्या एवढ्या, त्या धूळ पाटीवरती अंकगणिती क्रिया करायच्या, धूळ पाटीवरतीच त्या शिकलेल्या होत्या. मला हे तुमच्याकडे बघून हे आठवलं मला आत्ता. मग असं तुम्ही हे वर्तन करू नका बाळांनो, शिक्षण हे खूप अनमोल आहे आणि तुम्हा सर्वांना शिक्षण मिळावं म्हणून एक लढा देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले होत्या.
स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणूनच आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. स आज तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. ही जयंती आपण बालिका दिन म्हणून साजरी करत आहोत. सर्वांना बालिका दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जो क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या भा भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा या जिल्ह्यातील नायगाव नायगावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील आणि आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. लहान वयातच सावित्रीबाईंचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या थोर समाजसेविका होत्या. त्यांनी सन अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये मुलींसाठी देशातील पहिली शाळा सुरू केली. ज्योतिबा फुले यांना यांनी सहकार्य केले. अशा या थोर वीरांना माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर सहावी क मधील जान्हवी थोरात आपले मनोगत व्यक्त करत आहे.
नमस्कार, माझे नाव जान्हवी थोरात. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजी वर्ग व येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. मी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल जे काही चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज आज तीन जानेवारी आज तीन जानेवारी सावित्रीबाई ज्योतिबा सावित्रीबाई यांचा जन्मदिवस. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी व त्यांच्या आईचे नाव आईंचे नाव लक्ष्मीबाई असे होते. सावित्रीबाई फुले यांचा विवाह वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. सावित्रीबाई फुले पहिल्या महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका होत्या. सावित्रीबाई फुले ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाई फुलेंना शिक्षणाची गोडी लावली व सावित्रीबाईंना शिक्षित केले आणि ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी मिळून पुण्यातील भिडेवाडा येथे मुलींची पहिली शाळा सुरू केली. मुलींना शिकवायला जात असताना सावित्रीबाई फुलेंवर लोकांनी दगडे टाकली, शेणाचे गोळे फेकले, त्यांना अनापशनाप बोलले, पण सावित्रीबाई खचल्या नाही. त्यांनी मुलींना शिकवतच राहिले. आज मी इथे तुमच्यासमोर जे भाषण करत आहे ते फक्त सावित्रीबाई फुलेंमुळेच. प्लेगच्या साथीत प्लेगच्या रोगांची सेवा करत असताना सावित्रीबाई फुले यांचे निधन झाले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझे नाव सई संतोष देशमुख. मी आत्ता पाचवी तुकडी ब मध्ये शिकत आहे. सावि मी सावित्रीबाई फुले यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली. दुसरी माझी ओवी ग तुझ्या या धैर्याला, दगडगोटे खाऊनी चालवली तू शाळा. घराबाहेर काढली गुंडांनी अडविली, धीराने तोंड दिले सगळ्या ग त्रासाला, धीराने तोंड दिले सगळ्या ग त्रासाला. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव मनाली हनबर. मी इयत्ता पाचवी तुकडी ब मध्ये शिकत आहे. मी सावित्रीबाई फुले यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. स्त्री शिक्षणाचा जिने रचिला पाया, बालिकांना जगण्याचा हक्क द्याया, सदा दिली ज्योतिबांना साथ, केली अनंत अडचणीवर मात, ज्यांनी पेटवली क्रांती ज्योत, असे मोलाचे कार्य करणाऱ्या ज सावित्रीबाई फुले यांना मी प्रणाम करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करीते. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. या सावित्रीबाई फुले यांचे पूर्ण नाव सावित्रीबाई ज्योतिबा फुले. यांनी मुलींसाठी पहिली शाळा पुणे जिल- पुणे येथे भिडेवाडी भिडेवाड्यात काढली. यांनी मुलींना शिकवण्यासाठी खूप त्रास सहन केला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आत्ता या विद्यार्थिनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी सुंदर असं पाचही मुलींनी मनोगत व्यक्त केलं, त्याबद्दल विद्यालयाच्या वतीनं व सांस्कृतिक विभागाच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि आभार.